मित्रांनो, वर्गसमीकरण या पर्टिक्युलर व्हिडिओ लिस्टमधील हा एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासाठी, जो की आहे बघा सरावसंच दोन पॉईंट पाचमधील, कोणत्या दोन पॉईंट पाचमधील आहे आणि खूपच महत्त्वाचा, जो की बोर्डाला आलेला क्वेश्चन्स आणि बऱ्याच वेळा येतोसुद्धा आणि याही वेळा येऊ शकतो. तर बघूया याचे सविस्तरपणे कसं उत्तर लिहू शकता आणि पैकीच्या पैकी मार्क्स मिळवू शकता. तर बघा काय दिलं आपल्याला, अल्फा आणि बीटा. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अल्फा बीटा काय आहे, सूत्र पद्धतीने कसं सोडवायचे आहेत किंवा पूर्ण वर्ग पद्धतीने कसे सोडवायचे तर वर्गसमीकरण ते सगळं सांगितलेलं आहे. व्हिडिओच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आय बटनवरती आहेत, तर तुम्ही बघू शकता ते व्हिडिओज आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर मित्रांनो पहा, यावरून आपल्याला काढायचं आहे अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग याची किंमत, दुसरं त्याच पद्धतीने घनाची किंमत. काय करावं लागेल आपल्याला, तर नंबर वन दोन सूत्र कोणते, तर बघा आपणास माहिती असावेत की जे महत्त्वाचे दोन सूत्र आहेत गणितीय, ते म्हणजे ए अधिक बीचा वर्ग बरोबर काय आहे, ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक दोन ए बी. मी थोडंसं वेगळं लिहिलं असेल, ह्या दोन ए बीमध्ये असतो. आणि दुसरं सूत्र आहे ए अधिक बीचा घन बरोबर ए घन अधिक तीन ए बी अधिक तीन ए बीचा वर्ग अधिक बीचा घन. अशा पद्धतीने हे दोन तुम्हाला सूत्र जर पाठ असतील तर हे तुम्ही वरचे दोन्हीही पैकीच्या पैकी मार्क मिळवू शकता. चार मार्कला क्वेश्चन असू शकतो. बघूया कसं सॉल्व करता येईल तुम्हाला. नंबर वन सॉल्व करूया आपण अल्फा वर्ग अधिक बीटा वर्गासाठी, है ना. तर बघा वरील जे समीकरण आहे त्याची आपल्याला काही किमती काढावं लागतील. ए बरोबर, बी बरोबर आणि सी बरोबर. एची किंमत वन, बीची किंमत वजा दोन आणि सीची किंमत वजा सात. याच्यानुसार काय करावं लागेल आपल्याला, मुळांची बेरीज काय काढावं लागेल, मुळांची बेरीज. आणि मुळांची बेरीज जी असते म्हणजेच काय, अल्फा अधिक बीटा हे असतं एक सूत्र, वजा बी अधिक सॉरी वजा बी छेद ए, अशा पद्धतीने हे ध्यान ठेवायचं तुम्हाला. वजा बी, तर बीची किंमत काय वजा दोन आहे, वजा वजा दोन आणि एची जी किंमत आहे ती आहे एक, म्हणजेच इथे वजा वजा अधिक होऊन जाईल. त्यानंतर मुळांचा गुणाकार आपल्याला काढावा लागेल, मुळांचा गुणाकार. तर मुळांचा गुणाकार यासाठी अल्फा बीटा बरोबर काय करणार आपण, सी छेद ए हा फॉर्म्युला आणि फिक्स आहे. काय करणार, सीची किंमत वजा सात आणि एची किंमत ती एक आहे, म्हणजेच वजा सात अशी किंमत आपल्याला भेटून जाईल. हा झाला मुळांचा गुणाकार. त्यानंतर बघा वरचा जो फॉर्म्युला बोललो आपण हा हा थोडासा रिअरेंज करून घ्यावा लागेल. हा ए वर्ग आहे, हा बी वर्ग आहे, बरोबर. मग काय करणार आपण, डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला ए एला फक्त अल्फा मानायचं, बरोबर, आणि बीला बीटा मानायचं, बरोबर. या साईडला ठेवलं आणि हा जो टू ए बी आहे हा ट्रान्सफर इकडं, म्हणजे काय होणार, ए अधिक बीचा वर्ग वजा टू, बरोबर, अल्फा बीटा. मी थोडंसं सरळ करून लिहितो याला, कसं, अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग बरोबर इथे अल्फा अधिक बीटाचा वर्ग वजा दोन अल्फा बीटा. तर हे जे आहे हे आपण आत्ताच काढून घेतलं, काय आहे, दोन आहे, दोनचा वर्ग, आणि आत्ताच आपण अल्फा बीटा काढून घेतले, किती, वजा सात. तर दोन बाहेर आणि आतमध्ये सात, दोनचा वर्ग चार, या ठिकाणी वजा वजा अधिक होईल चौदा, बरोबर, सात दोन्ही चौदा, म्हणजेच तुम्हाला फायनली अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग किती मिळेल, चौदा. हे असेल उत्तर. दोन मार्क घेण्यासाठी महत्त्वाचं. त्याचबरोबर आपल्याला काय करावं लागेल की हे दुसरं जे सूत्र आहे मी आत्ता लिहिलेलं हे, ते या सूत्रानुसार आपल्याला ही व्हॅल्यू चेंज करावं लागेल. ही या ठिकाणी हे आणि हे दोनच ठेवायचे, बाकी हे डाव्या साईडला आणणार आपण. कसं, परत बघूया एकदा फॉर्म्युला परत लिहितोय. अल्फा आणि बीटाचा घन बरोबर अल्फा घन अधिक three beta plus three alpha beta square plus तुम्ही बीटा घन लिहिणार, बरोबर. फॉर्म्युला चेंज करत असताना काय करणार, हे आणि हे एका साईडला, म्हणजे आपण उजव्या साईडला आहेच, परंतु मी असं लिहितो आहे, तर हे ॲज it is interchange बघा, आणि हे या साईडला नेलं असं म्हणा, इकडच्या साईडला डाव्या साईडला हे, तर काय करणार, three alpha square beta minus होईल आणि थ्री अल्फा बीटा स्क्वेअर, बरोबर. या ठिकाणी बघा वजा आणि वजा दोन वेळा आहे, three alpha beta alpha beta आपण कॉमन घेऊ, थ्री अल्फा बीटा कॉमन घेतलं, आतमध्ये एकदा अल्फा इथं एक्स्ट्रा आहे, इथं बीटा एकदा एक्स्ट्रा आहे. ज्यावेळेस आपण मायनस बाहेर घेत असतो कॉमन कॉमनमध्ये, तर आतमध्ये अधिक असं चिन्ह घ्यावं लागतं. तर ही जी किंमत आहे आपण काढलेली आहे अल्फा अधिक बीटा किती आहे ती दोन, आणि गुणाकार लक्षात ठेवा वजा सात आहे, दोन ठेवली किंमत, घन केला वजा.
तीन अल्फा बीटा किती आहे किंमत? सात वजा सात, आणि अल्फा अधिक बीटाची किंमत आहे दोन. काय का ना दोनचा घन आठ वजा तीन सात दोन, बरोबर? तीन सात एकवीस आणि एकवीस दोन बेचाळीस वजा वजा अधिक, म्हणजे उत्तर येतं तुमचं पन्नास, बरोबर? म्हणून आपण लिहिणार अल्फा घन बीटा घन बरोबर पन्नास. हे फायनली तुमचं उत्तर मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हेरी इम्पॉर्टंट या क्वेश्चनला तुम्ही अटेम्प्ट करणार आहात एवढं लक्षात ठेवायचं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा MahaBoard StudyWall.